सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी तुम्हाला देवीची एक नवरात्रीतली पूर्ण एक दिवसाची पूजा दाखवणार आहे. माझ्याकडं व्हिडिओ केलेला होता पण मी एडिटिंग केलेला नव्हता, कारण नवरात्रीत काय झालं, माझा मुलगा आजारी होता आणि त्याला चार पाच दिवस ॲडमिट करावं लागलं. त्याच्यामुळं मला सगळेच व्हिडिओ शूट नाही करता आले. पण हा मला वाटतं आठव्या किंवा नवव्या दिवशीचा असेल, कारण देवीला पण मी आज पिंक कलरची साडी नेसवणार आहे आणि मी पण अशी पिंक कलरची साडी घातलेली आहे, त्याच्यामुळं मी म्हणते आठवा किंवा नववा दिवस असेल. आणि <clears throat> आली मी देवीची पूजा करायला मंदिरात. देवीला ही घरातलीच आपली साडी आहे काठपदराची, नेसवायला आणले आणलेली मी. आणि आज देवीला भरपूर फुलं होती, झेंडूची पण फुलं होती आणि आपल्या झाडाला जे आहेत बाकीचे जास्वंदीचे पिवळ्या कलरची. मी साडी नेसवत होते तोपर्यंतच एकजण पाया पडाय आलं. ते मध्येच हळदी कुंकू देवीला वाहून घटाला वाहून मला हळदी कुंकू लावलं. ह्या आहेत आमच्या खुडे मावशी इथं. आता माझ्याला त्यांचा चेहरा दिसला. ह्या खुडे मावशी आहेत, कामाला येतात इथं शेजारी. बायका येतात अधूनमधून मंदिरात. आणि देवीचं डेकोरेशन केल्यापासून पण मी व्हिडिओ नव्हता शेअर केला मोठा. आता माझ्याकडं होता म्हणून म्हटलं चला एडिट करून टाकावं, म्हणजे पाहायला मिळेल सगळ्यांना, त्याच्यामुळं मी एडिट केलेला आहे. देवीला अशी साडी नेसवून घेतली. ही साडी नेसवायला मला वीस मिनटं तरी लागले अस असतील, कारण तिची काठ खूप जाड आहे इथं आणि देवीच्या डोक्यावर राहतच नव्हते, असं सारखीच खाली घसरत होती. नंतर मी देवीला आपलं दागिनं घालायला घेतलेला आहे. आज देवीला कमरपट्टा घातला आहे. नंतर मी बाकीचे मंगळसूत्र गळ्यातलं हे घालाय घेतले. दागिनं पण घालायला देवीला भरपूर वेळ जातो, कारण एक छोटं मोठं असं दागिनं घालावं लागतं. आपल्याच गळ्यात कसं घालतो आपण तशाच प्रकारे, कारण एकसारखेच झाले सगळे तर ते छान दिसत नाही आहेत. त्याच्यामुळं दागिनं घालायला पण बराच वेळ वेळ लागतो. आपण नवरात्रीत देवीला दररोज कलरनुसार साड्या चेंज करत होतो आणि जरा देवीच्या साड्या थोड्या काठपदराच्या असतील ना तर त्या खुलून पण दिसतात. साध्या आपल्या साड्या असतील ना तर देवीचं रूप पण जास्त खुलत नाही आहे. ही घरातलीच साडी म्हणजे नवीनच आहे, घातलेली नव्हती, त्याच्यामुळं म्हटलं चला आज देवीला आपण साडी घरातलीच गुलाबी कलरची घालावी, त्याच्यामुळं मी घेतली. न देवीचा मी कसा तरी पदर ॲडजस्ट करून नंतर वरनं गजरा ठेवला.
त्याच्यामुळं तरी तो पदर राहिला, नाहीतर सारखा इकडून इकडं इकडून इकडं. आणि नेव देवीच्या निऱ्या इतक्या सुंदर आल्या होत्या ना, खूपच छान आल्या होत्या. आज हार पण होता देवीला, मी हार पण घालते. आणि झेंडूची फुलं, बाकीची फुलं पण आज देवीला भरपूर होती. आणि पाठीमागं आम्ही फुलाचं ते डेकोरेशन केलं, अशा माळा माळा सोडल्या, झुरमुळ्या, लायटिंग लावली. बाहेर बाहेर तर माझा मुलगा रडून रडून आजारी पडला की लाईट लावाय लायटिंग लावायची, स्पीकर लावायचा. स्पीकरवाला तर मिळालाच नाही आणि लायटिंग लावायला पण कोण आलं नाही. घरात लायटिंग असून पण देवीला लायटिंग लावता आली नाही यावर्षी, कारण माझा मुलगा पण तिसऱ्या चौथ्या माळेला आजारी पडला. त्याला दवाखान्यात चार पाच दिवस ॲडमिट केलं. आम्ही पण घट उठायच्या आधी दोनच दिवस घरी आलो, त्याच्यामुळं आम्हाला पण बाकीचं काय करायला एवढं जमलं नाही देवीचं. पण जशी आपलं आहे तशी मी सेवा करते, ज जेवढी होईन तेवढी होईन आपली साधी भोळी. मी फुलं ठेवून घेते बाकी इकडं आणि भरपूर फुलं होती. नंतर मी आपला घट जी उगवला आहे त्या घटाला पण फुलं ठेवून घेतले, तर कारण जरा छान दिसतं दिसायला त्याच्यामुळं. आणि कलश पण मी मांडला होता असंच छान दिसावा म्हणून, तसं काहीच नाही बाकीचं. आणि एक मी माझा मुलगा इंदापूरला ॲडमिट असताना तिथं मी एक भांड्याच्या दुकानातून असं ताट आणलं होतं आणि त्याच्यात एक असं खोलगटं भांडं आणलं होतं जे की पाणी ठेवून देवीच्या समोर ठेवता येईल, छान दिसतं असं, बाकी काही नाही आहे त्याचं. पाहायला आपल्याला थोडंसं प्रसन्न वाटतं आणि आपण जर बघितलं तर छान वाटतं. मग मी घटाला थोडंसं पाणी वगैरे घालून घेतलं, कारण आमच्या जी गुरुवाच्या ज्या अक्का होत्या पूजा करायला त्यांना त्यांचे दीर वारल्यामुळं सुतक पडलं होतं, त्याच्यामुळं घटाची पण पूजा आमच्याकडेच होती. नंतर मी आरती केली देवीची. आरती करायला काय मी एकटीच होती, पण देवीची आरती तर करावीच लागते दररोज, त्याच्यामुळं आरती करून घेतली. शेवटी मी तुम्हाला दाखवतेच की देवीची कशी पूजा झाली आणि कसं देवीचं रूप सुंदर दिसतं. एवढी छान दिसत होती ही गुलाबी कलरमध्ये देवी. असं पूर्ण फुलं वगैरे ठेवल्यावर जरा थोडासा मोबाईल लांब आहे त्याच्यामुळे एवढं क्लिअर दिसत नाही, कारण मोबाईल पकडायला पण कोण नव्हतं. माझा मुलगा आजारी होता, तो घरात झोपलेला होता, माझंच चाललं होतं एकटीचं. आणि मी देवीला गंध वगैरे लावला आणि तिची हळद थोडीशी खाली आली होती. मी आपली डायरेक्ट पदरानं पुसत होती ती. मलाच असं वाटत होतं की किती हक्कानं, म्हणजे आपण जसं की आई आईप्रमाणे किंवा बहिणीप्रमाणे देवीचं काम मनापासून करतो आहे. आणि ही शेवट बघा अशी देवीची पूजा झालेली आहे. मी पूर्ण दाखवते तुम्हाला.
अग महाराष्ट्राची कुलस्वामिनी हो, महाराष्ट्राची कुलस्वामिनी अंबिका ती माऊली. माझ्या शिवाजी राजाला अंबिका पावली. माझ्या शिवाजी राजाला जगदंबा पावली. माझ्या शिवाजी राजाला अंबिका पावली. माझ्या शिवाजी राजाला जगदंबा पावली.
कशी वाटली पूजा तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि एक लाईक करा.